महिलांना उपयोगी येतील अशा काही महत्त्वाच्या खास टिप्स. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर घरात मच्छर आणि माशा खूप येत असतील तर तुम्ही कॉफी पावडर तव्यावर भाजून त्याचा धूर घरात सर्वत्र पसरवा. जर तुमचे हात किंवा डोळे पिवळे दिसू लागतात तेव्हा तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशी परिस्थिती असेल तर केळीचा वापर करणे खूप फायदेशीर ठरू शकते. तुम्ही कुठलेही फळ कापत असाल तर त्याचा रस खाली गळत असेल तर यावर एक उपाय आहे, तो म्हणजे फळ कापत असताना तिरपे कापा, यामुळे त्याचा रस खाली पडत नाही. मक्याचे कणीस हे वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असते. मक्याचे कणीस खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतो आणि हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. म्हणून आपल्या उत्तम आरोग्यासाठी मक्याचे कणीस खूप फायदेशीर ठरते. कांदा कापत असताना जर तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर यावर एक उपाय, तुम्ही चिंगम खात खात कांदा कापा, याने डोळ्यातून पाणी येणार नाही. मक्याचे कणीस आपल्या शरीरात खूप प्रमाणात विटामिन आणि जीवनसत्व मिळते. मकामध्ये विटामिन डी, सी आणि बी सुद्धा असते. म्हणून ज्या व्यक्तींना विटामिनची कमतरता आहे त्यांनी मक्याचे कणीस अवश्य खावे. ज्या महिलांना चक्कर किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर अशा महिलांनी रोज एका नारळाचे पाणी प्यावे. दररोज संत्रे खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी संत्र्याचे सेवन अवश्य करावे.
जेवणाआधी अर्धा तास आणि जेवणानंतर 1 तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवणात 1 ते 2 घोट, त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. बर्गर, गुटखा, डुकराचे मांस, पेप्सी, कोक यांच्या अतिसेवनामुळे मोठे आतडे खराब होते. या आरोग्य टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.